ही विकारावर खात्रीशीर उपाय पंचवीस वर्षाहून अधिक काळ नेत्रसेवा देणारे सांगली येथील सुप्रसिद्ध अनुराधा सुपर स्पेशालिटी आय हॉस्पिटल संचलित व्हिजन केअर सेंटर पलूस डोळ्यांच्या सर्व तक्रारींवर निदान आणि उपचार इथे केले जातात दहा वर्षांची अविरस सेवा पलुसकरांच्या विश्वासास पात्र ठरलेले व्हिजन केअर सेंटर डोळ्यांचा दवाखाना निकम टॉवर पलूस तासगाव रोड पलूस संपर्क त्र्याहत्तर सत्याऐशी शहात्तर शून्य शून्य एकेचाळीस आणि ब्याण्णव हिंद केसरी गजेंद्र रेडा ठरले खास आकर्षण सांगली जिल्ह्यातील पलूस येथे स्वर्गीय यशवंतराव चव्हाण स्मृती गौरव समिती आयोजित यशवंतराव कृषी महोत्सव दोन हजार पंचवीसचा चा दिमागदार शुभारंभ उद्घाटन झाला आहे कृषीप्रेमींसाठी हा महोत्सव एक मोठी पर्वणी ठरत आहे समितीच्या अध्यक्ष आणि आयोजक प्रदीप कदम यांनी या महोत्सवाचा लाभ घेण्यासाठी शेतकरी आणि नागरिकांना आवाहन केलं आहे या कृषी महोत्सवाचे मुख्य आकर्षण ठरले आहे कर्नाटकातून आलेला हिंद केसरी किताब पटकवलेला महाकाय गजेंद्र रेडा बेळगाव जिल्ह्यातील मंगसुळी तालुका कागवाड येथील विलास गणपती नाईक यांच्या मालकीचा हा रेडा पाहण्यासाठी नागरिकांची मोठी गर्दी होत आहे हा बारा वर्षाचा रेडा तब्बल दीड टन वजनाचा आहे आतापर्यंत त्याने सत्तरहून अधिक कृषी प्रदर्शनांमध्ये सहभाग घेतला आहे देखण्या रूपामुळे आणि प्रचंड वजनामुळे त्याला कृषी प्रदर्शनांमध्ये नेहमीच मोठी मागणी असते विशेष म्हणजे आजपर्यंत गजेंद्रसाठी सुमारे दीड कोटी रुपयांची किंमत येऊन गेलेली आहे अशी माहिती मालक विलास नाईक यांनी दिली गजेंद्र देखभालीसाठी आणि शक्तीसाठी त्याला शाही खुराक दिला जातो त्याच्या रोजच्या आहारात तीन किलो सपरचंद आणि तीन किलो आटा याचा समावेश असतो याशिवाय ऊस मका गवत याचा चारा त्याला दररोज लागतो त्यांच्या या खर्चिक जीवनशैलीमुळे दररोजचा खर्च दोन हजार रुपयांपेक्षा जास्त असतो स्वर्गीय यशवंतराव चव्हाण स्मृती गौरव समितीचे अध्यक्ष प्रदीप कदम यांनी कृषी महोत्सवाच्या उद्घाटनानंतर बोलताना सांगितलं की महाराष्ट्राच्या कृषी औद्योगिक विकासात यशवंतराव चव्हाण यांचे मोठे योगदान आहे त्यांच्या स्मृतीला उजाळा देत शेतकऱ्यांना आधुनिक तंत्रज्ञान आणि कृषीविषयक नवनवीन माहिती मिळावी या उद्देशाने हा महोत्सव आयोजित करण्यात आला आहे सर्व शेतकरी बांधवांनी आणि नागरिकांनी या महोत्सवाला भेट देऊन कृषी क्षेत्रातील प्रगतीचा अनुभव घ्यावा असे आवाहन कदम यांनी केलं आहे गाव आपलं महाराष्ट्र कर्नाटक बाउंड्री कावार तालुक्या गाव तर काय तुमचं रेटेचं वैशिष्ट काय वैशिष्ट्य हिंद केसरी बारा वेळा मिळाले किती एक सत्तर प्रदूषण झाले तो त्याला पळायला खर्च कुठं असेल दररोज दोन हजार रुपये खर्च आहे वापजी पन्नास मशी आहेत दररोज बघा एक पंधरा लिटर दूध आहे त्याला एक दोन तीन किलो चोपरचेंड आहे एक दोन तीन किलो आटा पेंड आहे त्याला दररोज एक दोन हजार रुपये खर्च आहे आणि रुपयाला मागितलाय काय ते हरियाणावाली मागितला ते म्हणजे शिमण काढायला त्यासाठी मागितले आम्ही काय नाही आमचे पन्नास दिलं नाही घरीच आता बारा वर्ष चालू आहे त्याला हि जे पोरग आहे एक होय ते एक चांगला हि जगात जोरात होईल ते आज यशवंत कृषी महोत्सवाच्या कार्यक्रमाला शुभारंभ झालेला आहे आणि आज वरुणराजांनी सुद्धा आपली हाजरी लावलेली आहे आणि वरुण राजाच्या हाजरीनं या ठिकाणी पलूसमध्ये पहिल्यांदाच एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये यशवंत कृषी महोत्सवाचं आयोजन आपण केलेलं आहे आणि विशेष म्हणजे या ठिकाणी आपण एक खास असं आकर्षण म्हणजे ज्या महाराष्ट्रातल्या पशुपालकांसाठी नेहमी चर्चेचा विषय असलेलं असं हिंद केसरी गजेंद्र जो रेडा आहे ज्याचं वजन मला वाटतं ती दीड टन ना दीड टन वजन आहे आणि जवळजवळ दोन दो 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 कोटीच्या आसपास त्याची किंमत आहे असा गजेंद्र या ठिकाणी आपल्या सगळ्यांना पलुस्कर वाशीय पशुपालकांना या ठिकाणी सगळ्यांना एक भेटीला तो आलेला आहे आणि त्याचं स्वागत आम्ही सकाळी केलेलं आहे या प्रदर्शनामध्ये खास आकर्षण असा हा आपला गजेंद्र आहे तर पलूस परिसरातल्या जिल्ह्यातल्या सर्व शेतकरी बांधवांना मी या निमित्तानं विनंती करतो आपल्या माध्यमातून या कृषी प्रदर्शनाचा लाभ घ्यावा त्याचबरोबर या, या ठिकाणी वेगवेगळे रंगीबेरंगी पक्षी पशू आणि विविध कंपन्यांचे आणि वेगवेगळ्या नवनवीन तंत्रज्ञान या ठिकाणी या प्रदर्शनाच्या निमित्तानं उपलब्ध झालेलं आहे नागरिकांनी आणि शेतकऱ्यांनी विशेष करून याचा लाभ घ्यावा मोठ्या संख्येने या प्रदर्शनाला भेट द्यावी जरी पावसामुळे थोडा व्यत्यय असला तरीसुद्धा पाऊस काही सातत्याने येत नाही आहे थोडा वेळ पाऊस येतो त्यानंतर ऊन पडतंय म्हणजे ऊन पावसाचा खेळ सुरू आहे शेतकऱ्यांना माझी विनंती आहे की या प्रदर्शनाला वेळात वेळ काढून आवर्जून आपण भेट द्यावी आणि या प्रदर्शनातून नवनवीन तंत्रज्ञान घेऊन आपल्या शेतामध्ये त्याचा प्रयोग करावा आणि आपली प्रगती करावी या ठिकाणी पहिल्या दिवशी ज्या नागरिकांनी भेटी दिल्या ज्या शेतकऱ्यांनी भेटी दिल्या त्यांचं मी मनापासून स्वागत करतो धन्यवाद